नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये आज आपण कैरीचे वर्षभर टिकणारे घरीच मसाला बनवून लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे. छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत. कधी लोणचे भरले नसेल तर अशा पद्धतीने नक्की भरून बघा, घरच्यांना सगळ्यांना आवडेल आणि अजिबात तुमचे लोणचे खराब होणार नाही किंवा कापटी नरम होणार नाही किंवा बुरशी येणार नाही. त्यासाठी इथे मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. आता लोणचं बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची पहिली टीप म्हणजे कैरी ही पहिल्यांदा स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायची आहे. म्हणजे त्यामध्ये कुठलाही ओलसरपणा आपल्याला नको आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे कैरी स्वच्छ धुवून ती कपड्याने पुसून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि कैरी घेताना पूर्णपणे कडक घ्यायची आहे, नरम कैरी घ्यायची नाही. कैरी कापल्यानंतर ती आतमधून पूर्णपणे पांढरी शुभ्र असावी, पिवळी नसावी. जर पिवळी असेल किंवा थोडीशी नरम असेल तर ती घ्यायची नाही, त्यामुळं आपलं जे लोणचं आहे ते खराब होऊ शकतं. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी अगदी कडक अशी ही कैरी आहे आणि आतून अगदी पांढरी शुभ्र आहे. आता अशा पद्धतीने आपण सुरीने कापून घेऊया. हे बघा, आतमध्ये कोय आहे, पाठा नाही आहे, पण तरीसुद्धा ही पूर्णपणे परिपक्व झालेली आहे, म्हणजे तिची वाढ पूर्ण झालेली आहे. त्यामुळं अगदी कोवळी अशी कैरी घ्यायची नाही आहे, पूर्ण परिपक्व अशी कैरी घ्यायची आहे लोणचं घालताना, जेणेकरून आपलं जे लोणचं आहे ते वर्षभर असं टिकतं. आता कैरी कापताना इथे मी कैरीचे अगदी मीडियम असे साईजनी काप करून घेणार आहे. खूप मोठे काप करायचे नाही, जेणेकरून ताटामध्ये जर आपण कुणाला लोणच्याची फोड दिली, जर ती खूप मोठी असेल तर ती पूर्णपणे खाल्ली जात नाही किंवा ती वाया जाते. त्यामुळे इथे मी अगदी मीडियम साईजच्या म्हणजे अगदी छोट्या साईजच्या इथे मी फोडी करून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. म्हणजे काय होतं की लोणचं वाढल्यानंतर जर फोड मोठी असेल तर ते वाया जातं किंवा पूर्णपणे खाल्लं जात नाही. त्यामुळं अशा प्रकारे मी छोट्या छोट्या साईजनी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आपलं जे लोणचं आहे ते पटकन असं मुरलं जातं. आता पूर्ण ह्या कैऱ्या मी कापून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण 1 चमचा मीठ घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता कैरीच्या फोडींमध्ये हळद आणि मीठ घातल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व फोडींना हळद आणि मीठ व्यवस्थित लागलं जाईल. हे बघा, भांडं हातात घेऊन अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं, वरखाली वरखाली मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं अगदी 2 ते 3 मिनिटात व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. सर्व हळद आणि मीठ कैरीच्या फोडींना लागली गेलेली आहे. आता या कैरीच्या फोडी आहेत एका चाळणीमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊयात.
हे बघा अशा पद्धतीने. आणि खाली एखादं भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून कैरीच्या फोडींना जे काही पाणी सुटेल ते खाली गळून जाईल किंवा निथळलं जाईल. हे बघा अशा प्रकारे. आता आपण झाकण ठेवूया आणि एक रात्रभर आपण ह्या फोडी अशाच ठेवायच्या आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण पाहायचं आहे, तोपर्यंत अजिबात या फोडींना हात लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी आपण पाहूयात. हे बघा लोणच्याच्या फोडी सॉरी कैरीच्या फोडींमध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते निघून गेलेलं आहे. हे बघा, हे पाणी आता आपल्याला वापरायचं नाही आहे. आणि या फोडी आता आपण एक साईडला ठेवूयात आणि लोणचं घालण्यासाठी तयारी करूयात. हे बघा मस्तपैकी कोरड्या झालेल्या आहेत, सर्व पाणी जे आहे ते निघून गेलेलं आहे, जेणेकरून वर्षभर आपलं हे लोणचं टिकतं. हे बघा, आता मसाला तयार करण्यासाठी घरीच मसाला तयार करतोय, त्यामुळे इथे अर्धी वाटी मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि ती हलकीशी भाजून घ्यायची आहे. अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घ्यायची आहे. हे बघा 3 ते 4 मिनटं छान अशी भाजून घेतलेली आहे, हलकासा रंग बदलला आहे. आता आपण ही काढून घेऊयात. हे बघा छान अशी भाजून झालेली आहे. आता एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आता आपण अर्धा चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत, ते सुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा मेथी दाणे सुद्धा छान आपले भाजून झालेले आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊयात. आता इथे मी 1 किलो कैरीसाठी 2 मोठ्या वाट्यात तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे पातेल्यामध्ये. अगदी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा, ही दुसरी महत्त्वाची टीप आहे. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे अगदी धूर येईपर्यंत आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता इथे एक साईडला मेथीदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे बारीक करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे अगदी ओबडधोबड मेथीदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता मोहरीची डाळ आपण भाजून घेतली होती, त्यामधले अगदी थोडीशी मोहरीची डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. हे बघा अगदी थोडी घालायची आहे, 2 ते 3 चमचे, आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. बाकीची मोहरीची डाळ आहे ती आपण तशीच ठेवणार आहोत. असं फिरवल्यामुळे काय होतं की लोणचं आपलं छान मिळून येतं. आता ही बघा छान अशी मोहरीची डाळ मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता आपण अर्धी वाटी मीठ आहे ते सुद्धा भाजून घेणार आहोत. मीठ भाजून घेतल्यामुळे मिठामध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो तो निघून जातो आणि आपलं लोणचं आहे ते टिकण्यास मदत होते. आता मीठ भाजून झालेलं आहे, गॅस बंद करूया. आता लोणचं घालायचं आहे, त्यासाठी एका खोलगट भांड्यामध्ये भाजून घेतलेली मोहरीची डाळ घालायची आहे, पूर्णपणे थंड झालेली आहे. आणि मिक्सरला फिरवून घेतलेली मोहरीची डाळ आणि मेथीदाणे ते सुद्धा घालूया. मीठ घालायचं आहे, अर्धी वाटी मीठ आहे, थोडंसं मीठ आपण बाजूला ठेवून देऊया, पुन्हा लागल्यास ॲड करायचं आहे. आणि लाल तिखट घालूया 2 ते 3 चमचे आणि काश्मीरी तिखट घालूया 2 ते 3 चमचे, जेणेकरून रंगही सुरेख येतो. आता इथे खडा हिंग घेतलेला आहे मी, तो अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे.
आता हा सर्व जो मसाला आहे तो पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि एक साईडला आपलं तेल आहे ते कडकडीत गरम करून झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी घरीच आपला छान लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. हे बघा, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपण मिक्सरला जी मोहरीची डाळ आहे ती फिरवून घेतल्यामुळे आपला जो लोणच्याचा खार आहे तो छान असा मिळून येतो. हे बघा, व्यवस्थित सर्व साहित्य आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता कडकडीत तेल गरम झालेलं आहे, त्यातलं थोडंसं पळीमध्ये मी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण पावडर केलेलं हिंग घालायचं आहे. हे बघा, हिंग छान असं फुललं गेलेलं आहे, मस्तपैकी सुवास सुटलेला आहे हिंगाचा घरभर. हे बघा, 2 ते 3 मिनटं छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे जे तेल कडकडीत गरम होतं ते थोडंसं असं नॉर्मल टेम्परेचरला येईल. खूप कडकडीत तेल घालायचं नाही आहे, जेणेकरून आपला मसाला आहे तो करपला जाईल. आणि हे तेल आहे ते अगदी कोमट झालेलं आहे. ते कोमट झाल्यानंतर या सर्व साहित्यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून हा सर्व मसाला आहे तो छान असा गरम तेलामध्ये भाजला जाईल. लक्षात ठेवा, खूप कडकडीत तेल घालायचं नाही. थोडंसं थंड झाल्यानंतर थोडं थोडं तेल ॲड करायचं आहे, जेणेकरून कोमट तेलामध्ये छान असा मसाला आहे तो सुद्धा भाजला जाईल. हे बघा, छान असा हा मसाला आहे तो मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. संपूर्ण तेल ह्यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आत्ता हे जे मिश्रण आहे ते कोमट आहे, पूर्णपणे थंड करून घेऊयात आता आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता पूर्णपणे थंड झालेलं आहे मिश्रण, अगदी थंड झालेलं आहे. लक्षात ठेवा, पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण ह्यामध्ये कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. आता सगळ्या ह्या कैरीच्या फोडी आहेत त्या आपण थोड्या थोड्या करून घालूयात. जर हे मिश्रण आहे किंवा जो आपला मसाला आहे तो कोमट असेल किंवा गरम असेल आणि त्यामध्ये जर आपण फोडी घातल्या तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्ण मसाला थंड झाल्यानंतरच आपण कैरीच्या फोडी घालायच्या आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. आपला लोणच्याचा मसाला अगदी मस्त तयार झालेला आहे आणि तुम्हाला खरंच सांगते, घरभर सुवास पसरलेला आहे. हे बघा, किती छान असा आपला लोणच्याचा खार तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता सर्व हा मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. काय होतं ना की बऱ्याच गृहिणी असतात, त्यांना लोणचं आवडतं तर खूप, पण लोणचं घालण्याची फार भीती वाटते. पण खरं सांगते, अशा पद्धतीने लोणचं नक्की घालून बघा. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की ह्यामध्ये तेल कमी आहे, तर नाही, हे एक दिवस आपण असंच झाकून ठेवणार आहोत, त्यामुळे आपल्याला तेलाचा अंदाज येईल. आता दुसऱ्या दिवशी आपण ह्याच वेळेला पाहूयात. दुसऱ्या दिवशी आपण लोणचं पाहूयात.
हे बघा, तुम्हाला दाखवते मी. अरे वा, मस्तपैकी लोणच्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तेल छान वर आलेलं आहे. मस्तपैकी आपलं लोणचं तयार झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता खारसुद्धा छान असा तयार झालेला आहे, मिळून आलेला आहे लोणच्यामध्ये. हे बघा, पाहूनच तुम्हाला समजत असेल, अगदी घरीच मसाला तयार करून मस्तपैकी आपलं हे लोणचं घालून झालेलं आहे. 8 दिवसानंतर कापटी छान अशी मुरते, मग खायला घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची टीप तुम्हाला सांगायची आहे, लोणचं खराब होऊ नये म्हणून लोणचं काचेच्याच बरणीत भरून ठेवायचं किंवा चिनी मातीच्या बरणीत. आणि लोणचं भरल्यानंतर अर्धा इंच तेल वर यायला हवं आणि जर तेल कमी पडलं तर पुन्हा कडकडीत तेल गरम करून थंड करून तुम्ही वरून घालायचं आहे, जेणेकरून वर्षभर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा.